नमस्कार मंडळी, welcome to my channel. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे, म्हणजे रेसिपी तर आहेचच, पण त्यासोबत थोडंसं आहे ना डेली रुटीनसुद्धा. मला इन्स्टाला किंवा यूट्यूबलासुद्धा खूप जणांचे कमेंट आणि DMसुद्धा आले होते की एक आहे ना कधीतरी नाईट रुटीन किंवा जर एक घरातलं रुटीनचा तुमचा एखादा व्हिडिओ बनवा. मी आता पहिल्यांदाच हा माझा व्हिडिओ बनवलेला आहे, तर थोडंसं फार जर चुकी झाली असेल तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. हा व्हिडिओ मी कधीपासून शूट करून ठेवला होता, तरी 4 ते 5 दिवसांपासून. चला तुमच्याबरोबर म्हटलं आता शेअर करावं. बघा मग त्यासाठी ना मी आधी इथं थोडेसे भांडे पडलेले होते, बाहेर गेली होती म्हणून राहिले होते, मी ते घासायचे. त्याआधी मी सर्वात आधी ना किचनवर थोडासा पसारा <laughs> आवरून घेतला आणि राहिलेले जे भांडे आहेत आधी त्या घासण्याआधी बटाटे थोडेसे उकडायला लावून दिला, कारण आजचा मेनू होता मस्त गरमागरम पुरी आणि लग्नातली जी बटाट्याची भाजी भेटते ना किंवा भंडारामधली, ती असा मेनू होता आजचा. आणि ती भाजी म्हटली ना तर थोडी सिम्पलमध्येच करायची, कारण जेवढी सिम्पल बनवली ना तेवढीच भारी लागते बरं का. त्यानंतर हे बघा आमच्या मॅडम इथं लुकबुक लुकबुक, जोपर्यंत मी इथं किचनमध्ये असते ना ती तेवढा वेळ इथंच असते. जसं मी करते त्याच पद्धतीने तीसुद्धा कॉफी करते आणि मध्ये मध्ये सुद्धा येते. काही ना काही किचनमधलं ते घेऊन जायचं आणि खेळायचं, एवढाच उद्योग असतो त्यांना. बघा ते जाऊ द्या. त्यानंतर ना मी इथं 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 3 ते 4 चमचे रवा टाकून थोडंसं मीठ टाकून याचा आहे ना मीडियम डो मी इथे तयार करून घेतलेला आहे पुरींसाठी. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही हा डो तयार केला ना तुमच्या पुऱ्या एकदम भारी बनतात बरं का, तुम्ही पुढे बघू शकतात. त्यानंतर इथं कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. जिरे मोहरीची फोडणी देऊन घेऊया. कढीपत्ता टाकलेला आहे आणि सोबत मी इथं लाल मिरची आणि लसूणची पेस्ट आधीच करून ठेवलेली होती. ती तेलामध्ये फ्राय करून घेतलेली होती आधी, म्हणून मी जास्त काही तेलामध्ये त्याला भाजून घेतली नाही, नाहीतर ते खूप जळते आणि त्याचा वास पण खूप चांगला येत नाही. कांदा टमॅटोसुद्धा टाकून घेऊया आणि थोडंसं आहे ना कांदा टमॅटोला मऊसर करून घेऊया. उकडलेले बटाट्याचे मस्त सियाने साल वरून काढून दिलेले होते, वरचे कवर ते पण थंड झालेले होते. आणि हे उकडलेले बटाटे अजिबात असे कापून टाकायचे नाही, हाताने असे जाड मोठे करून मगच टाकायचे, तेव्हाच चव एकदम छान येते. पाणी टाकून घेऊया आवश्यकतेनुसार आणि चवीपुरतं मीठ, वरून कोथिंबीर टाकायची आहे. 4 ते 5 मिनटं मस्त उकळी आली की आपली इथं भाजी तयार होते. आणि याला घट्टसं काही केलेलं नाही आहे मी, कारण बटाटो टाकलेला आहे. काही काही लोकं बेसन किंवा दाण्याचं कूट टाकतात, त्याच्यामुळे ना पूर्णपणे मज्जा जाते भाजीची. सोबतच भाजी इकडं उकळते तोपर्यंत मी इथं पोळ्यांचं जे सॉरी म्हणजे पुरींचं जे पीठ होतं ना ते छोटे छोटे गोळे तोडून घेते, म्हणजे पटकन आपल्या पुऱ्या लाटायला सोपं जातं. अशाच पद्धतीने मी पुऱ्यासुद्धा लाटून घेतलेला आहे. आज ट्रायपॉड काही लावलेला नाही आहे मोबाईलला.
असं हाताने शूट केलेलं आहे, त्यामुळे थोडासा कॅमेरा इथं हलतोय. हे बघा, पुऱ्या एकदम गुबगुबीत मस्त अशा फुलतात, एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत बरं का. आता भाजी रेडी झालेली आहे. आता मी ह्या तिघांना जेवायला देते आणि मी सर्वात शेवटी करणार आहे, कारण पुऱ्या तळताना नाकात इतका वास जातो ना, तर अजिबात जेवण जात नाही. म्हणून मी जेव्हाही पुऱ्या बनवते ना, तेव्हा एकदम शेवट आणि लास्टला मी इथं जेवण करते. आणि अशा जेवणाबरोबर जर मस्त पापड जर असला, तो पण नागलीचा, ची मजाच वेगळी बरं का. हे पिची रेसिपी पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करा, कारण आमच्याकडे ना पापड कुरड्यांचा सीझन चालू आहे. आता तिघांचं खाऊन झाल्यावरती माझं काढून ठेवलेलं आहे. चला, थोडासा किचन ना खूप तेलकट झालेला आहे. रोज जोपर्यंत आहे ना गॅस घासला जात नाही ना साबणाने, तोपर्यंत अजिबात काम आवरल्यासारखं वाटत नाही. म्हणून मी रोज आहे ना भांडे घासले गेल्यावरती कायम मी गॅस ना साबणाने घासून घेते. आणि भाजी थोडीशीच राहिली होती म्हणून थोडीशी दही घेतली. त्यानंतर आहे ना मस्त असं हे ताट घेतलं, पुऱ्या होत्या 3 ते 4, भाजी घेतली, थोडीशी दही घेतली. मला माहिती आहे दही घेतलं म्हणजे सिया खाणारच आहे. आणि या मस्त सुंदर जेवणाबरोबर जर माझी फेवरेट सिरियल असली तर मजाच वेगळी. माझी फेवरेट सिरियल आहे ही, ती बघून मस्त असं हे जेवण केलं. चला मंडळी, तुम्हाला जर माझा हा छोटासा मिनी व्लॉग आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा. आणि हो, तुम्ही मला इन्स्टालासुद्धा फॉलो करू शकतात. पुढच्या वेळेस अजून चांगल्या पद्धतीने व्लॉग बनवायचा प्रयत्न करेल. चला.